पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक आठ, ओवी क्रमांक एक. श्री ज्ञानेश्वरी अध्याय आठवा. अर्जुन वाच किं तद्ब्रह्म किम अध्यात्मं किं कर्म पुरुषोत्तमम् अद्भुतं च किं प्रोक्त मधिदैवं किमुच्यते. मग अर्जुन म्हणितले, हा हो जी अवधारिले, जे म्या पुसिले ते निरूपिजो. सांगा काऊन ते ब्रह्म का यसया नाम कर्म अथवा अध्यात्म काय म्हणिपे. अधिभूत ते कैसे येत अधिदैवत ते कवन असे हे वडमी परियसे असे बोला. अधियज्ञं कथं कोत्र देहस्मन् मधुसूदन प्रयाण कालची कथं ज्ञोयसी नियतात्मभिः. देव अधियज्ञ तो काये कवन पाये देहे हे अनुमानासी काही दिटन भरे. आणि तांत करणे तू जाण जशी देह प्रायणे ते कैसे हे शांगपाने परिसवा माते. देखा धवळा चिंतामणींचा जरी पडला होय दैवाचा तरी वसनांता हे बोलता याचा परी सोपून वचे. तसे अर्जुनाच्या बोला सवे आले तेजे म्हणितले देवे ते परिसे का बरवे जे पुसले त्वा. किटी कामधेनूचा पाडा वरी कल्पतरूचा आहे मांदुडा म्हणून मनोरथा सिद्धीच्या चाडा तो नवल नोहे. कृष्ण कोपणी ज्यासी मारे तो पावे परम ब्रह्म साक्षात्कारे महाकर्मे उपदेश करे तो कशा परे न पवेल. लेखनाचे होय जे आपण तैक्षण होय आपुले अंतकरण मग संकल्पाचे अंगण ओळंगती सिद्धी. परियसे जे प्रेम ते अर्जुनीची आधी निसीम म्हणून तयाचे काम सदा फळ सफळ. या करणे ते ते मनोगतयाचे पुसते होय जाणून आयते वगरून ठेवले. जे अपत्यात स्थानी होणे निघे तयाची भुकते मायसीची लागे एरवी ते शब्द काय सांगे मग स्तन्य देये रे. म्हणून कृपाळुवा गुरुचिया ठाई हे नवल नोहे काहे परी ते असो ऐक काय जे देव बोलते झाले. श्री भगवान वाच अक्षरं ब्रह्मं परमं स्वभावोध्यात्ममुच्यते भूतभावोद्भवकरो विसर्ग कर्म संज्ञितः. मग म्हटले सर्वेश्वरे जे कार्ये खोकरे कोणले असत न खेरे कवणे काळे एरिसु सपुरपण तयाचे पाहावे तरी शून्याचे नवे स्वभावे वरी गगनाचे पालवे गाळून घेतले. जे हे परी विरुळे हे विज्ञानाचे खुळे हलविले हे न गळे ते परब्रह्म. आणि आकारचे झालेपणे जन्मधर्मा ते नेने आकार लोपे निमने नाही कहे. इशे आपुलियाची सहस्थिती जया ब्रह्माची नित्यगता असते तया नाम सोबत रापते अध्यात्मगा.
मग अग्नी जेवे निर्मळे नेनोकची एके वेळे उठती गणपटळे नानावर्णे. तसे अमृते विशुद्धे महादादी भूतभेदे ब्रह्मांडाचे बांधे होचे लागते. पै निर्कल्पाचे बरडे फुटे आदिसंकल्पाचे रुढे आणि ते सेवेचे मोडणे धोंडे ब्रह्मगोळ कांचा. त्या एकाचे भतिरी पाहिजे तो बियाचाची भरिला देखिजे माझे होते जाणता जे लेखजीवा. मग त्या ब्रह्मगोळकांचे अंशास पसवते अधिसंकल्प असमसहस हे असोयसी भुवस सृष्टी वाढे. परी तुझे नवीन एकला ब्रह्माची संचला अनेक त्वचाला पुरजैसा. तसे समविश्वत्म नेनो कैचे वाणी चराचरचे पाहता प्रसवते योनीचे लक्ष दिसते. जीवाचे पालविये काही मर्यादा करू नये पाहिजे कवने आगवेवे तव मूळ हे ते शून्य. म्हणून करता मुदल न दिसे आणि सगळे कारणही काही नसे. माझे कार्याची अपसे वाढू लागे. ऐसा करते नवीन गोचरू अव्यक्ती हा आकारू निपजे तो व्यापारू तया नाम कर्म. आदिभूतं क्षरो भावः पुरुषाष्टधिदैवतम् अधियज्ञोऽहमेवात्र देह देहभृतां वरः. आता आदिभूत जे म्हणिपे ते सांगो संक्षेपे तरी होय आणि हरपे अभ्रजैसे. तसे असते पण हाच नाही होयचे हे साच. जया ते रूपाणी ती पाच पाच मिळवण्या भूता ते अधिकुरणे असे आणि भूतसंयोगी तरी दिसे. जे वियोग वेळे भ्रशे नामरूपाधिक तया ते अधिभूत म्हणिजे. मग आदिदैव पुरुष जाणीजे जेणे प्रकृतीचे भोगीचे उपार्जिले. जो चेतनेचा चक्षु जो इंद्रिय देशीचा अध्यक्षु जो देहस्तमाने वक्षो संकल्प हिंगमाचा जो परमात्माची परी दुसरा जो अहंकार निद्रा निदुसुरा म्हणून स्वप्नाच्या उरबारा संतोषीने युवेने नावे जया ते आळवीजे स्वभावे ते अधिदैव जाणावे पंचायतनीचे. आता याचे शरीरग्रामे जो शरीरभाव ते उपशमे तो अधियत्नो येत गामे पंडुकुमारा. दैवाधिभूत तेही मीची कीर समस्त परिबंधे किडाळ मिळत ते काय सांगू नये. तरी ते पंधरे पण मैळे आणि किडाळाचे अंशान मिळे परी जवसे तयाचे मिळे तो सांगूचे म्हणजे. ते अधिभूत आदी आगवे हे अविद्येचे पालवे झाकळे तो मानावे वेगळेसे. त्याची अविद्येची जवनिका फेटे आणि भेदाभावाची अवधी तुटे. मग म्हणून एक होणे जरी आटे तरी काय दोन्ही होते. पैख्यांचा गुंडाळा उरी ठेवली स्फटिक शिळा ते वारी पाहिजे डोळा तो भेदली गमते. पाटी केश पर्वते नेले आणि भेदले पण काय नेनो झाले तरी डांग देऊन सांदिले शिळते काय. नाते खंडीचे आयते परिसंगे भिन्न गमली होते. जे सारे लिया मागवते जसे का तैसे त्यावेळी भाव जाये तरी के ते आधीचे आहे. हेची साज जेत होय ते अधियज्ञ मी पैगा आम्ही तुझ सकळ यज्ञ कर्मज सांगितले का जे काज मनी धरुणे. तुहा सकळ जीवांचा विसावा निष्कर्म सुखाचा ठेवा परी उघड करून पांडवा दावी जसे.
पहिल्या वैरागी इंधन पुरते इंद्रिय परिप्ते विषयद्रव्याच्या होते देवन्या. मग वर्जासन तेची उर्वे हृदय आधार मुद्रा बरवे वितेकारचे मांडवे शरीराच्या यथया अग्नीचे कुंडे इंद्रिय द्रव्याचे पवाडे याची जाती उदंडे युक्तिघोषे. मग मन प्राण संयमो हाची हवन संपदेचा संभ्रमो येणे संतोष विजय निदुमो ज्ञान नळो ऐसे हे सकळ ज्ञाने समर्पे. मग ज्ञान ज्ञेय हारपे पाठी ज्ञेचे स्वरूपे निखिलुरे तया नाव गा यत्नो ऐसे बोला जाऊ सौरज्ञो तोरण ती प्राज्ञो तया पातलिते. हे जाणून म्हटले देवे पाता परितु आसी बरवे या कर्णाच्या बोलासवे यरुसुखाचा झाला. दिका बालकाच्या आणि दाहिजे काशी याचने झालेपणे होयजे हे गुरुजी एकले जाणीजे का प्रसवतिया. म्हणून सात्विक भावांची मांदे कृष्णांगी अर्जुना ते न समातसे परिबुद्धी सावरून देवे. मग पिकल्या सुखाचा परिमळो का निवाल्या अमृताचा कल्लोळो तसा कोळा आणि सरळो बोलू बोलिला. म्हणे परिसनियाच्या राया आगे बापा धनंजया एसी जळो सरलिया माया ते जाळते तेही जळे. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यः प्रयाति स मद्भावं याति नास्तत्र संशय. जे आतांचे सांगितले होते अगायतने म्हणितला जयाते जे आधी तया माते जाणून ते ते दे झोल ऐसे मानुने ठेले आपण पे आपण होणे जसा मट गगना भरुणे गगनीचे असे. ये प्रीतीच्या माझ घरे त्या निशयाची ओरे आले म्हणून बाहेरे नव्हे दिसे. ऐसे सभा एक संचले मिची होणे असता रचिले बाहेर भूतांची पाची खवले नेंताची पडिले. आता उभ्या उभेपण नाही जयाचे मा पडिल्या ग गवन तयाचे म्हणून प्रीतीचे पोटीचे पाणी न हाले. टेक्याचे आहे ओतिले की नित्यतेचे अर्धे घातले जरी समुद्र समुद्रे धुतले रुळेची ना. पयाथवी घट बुडाला तो अंत बाहेर उदके भरला पाठी दैवगत्या जरी फुटला तरी उदक काय फुटे. नादे कव सांडिले का उबरवणे वस्त्र फेडले तरी सांगपा काय मोडले अवयवा माझे. कसा करू हा हाच भ्रंशे वाचुनी वस्तू जे संचलिसी असे त्याची बुद्धी झाल्या विसकुसे कसे आता. म्हणून या परी माते अंतकाळे जाणत साते ते मुकली देहाते ते मिची होते. एरवे तरी साधारण उरी उदळल्या मरण जो आठव धरी अंतकरणा तोची होयजे. तसा कणू एकू काकुळते पता पवन गती दुपावल्या अवचिती कुहा माझी पडी येला. आता त्या पड यना रवते पडन सुखवया परवते नाही म्हणून तेथे पडवा वेची पडे. तेवी मूर्तीने अवसरे एके जे येऊन जीवासमोर ठाके ते होणे मग न चुके भलतया परे. अना जागता जवसीजे तौजेने ध्यान भावना भाविजे डोळा लगत खेव देखिजे तेची स्वप्ने. यम यम वापि स्मरण भावं त्यजन्त्यन्ते कलेवरं तं तमेवति कौन्तेय सदा सद्भावभावितः.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक आठ ओळी क्रमांक एक ते ओळी क्रमांक त्र्याहत्तर पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.